नमस्कार मित्रांनो, मी तुम्हा सर्वांचा लाडका गणेश बनसोडे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपलं चॅनल rajcorner cooking guidesमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत हैदराबादी स्टाईल green chicken recipe, घरच्या घरी एकदम सोप्या पद्धतीने. तुम्ही एकदा जरूर बनवा, एकदम सोपी आणि साधी रेसिपी आहे, तुम्हाला ही खूप आवडेल. तर त्यासाठी या ठिकाणी आपण घेतलेलं आहे चिकन 700 ग्राम, 100 ग्राम दही. या ठिकाणी आपण काही काजू घेतलेले आहेत, एक 10 ते 15, हिरवी मिरची. हिरवी मिरची तुम्हाला ही तुमच्या टेस्टच्या नुसार घ्यायचं आहे. जर तुम्हाला तिखट आवडत असेल तर तुम्ही याचं प्रमाण वाढवू किंवा कमी करू शकता. या ठिकाणी आपण हे आले घेतलेलं आहे, लसूण आणि हे कांदा, 7-8 कढीपत्त्याचे पानं. तर आता आपण काजू, हिरवी मिरची, अद्रक आणि लसूण हे आपल्याला आता मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. त्याचं जो ही आपण इथे कोथिंबीर घेतलेली आहे आणि पुदिना घेतलेला आहे, हे मी दाखवायचं विसरलो होतो. याला आपण आपल्याला स्वच्छ धुवून त्याला आपण मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. चला तर मित्रांनो, आता आपण याला मॅरिनेट करूया. हे आपलं वाटण आहे जे आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं आहे. यामध्ये आपण आता दही ॲड करणार आहोत. थोडीशी हळद, चवीनुसार मीठ, 1 चमचा धने पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा काळी मिरी पूड. मित्रांनो, आता याला आता चांगलं आपल्याला याला मॅरिनेट करून घ्यायचं आहे एक जीव आणि याला एक 10 ते 15 मिनिटासाठी आपल्याला याला सोडून द्यायचं असेल रेस्ट करायला. तर आपण आता याला एक 10 ते 15 मिनिटासाठी याला असंच मॅरिनेट होण्यासाठी ठेवून देऊया. तर तुमच्याकडे फ्रीज असेल तर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता किंवा तुम्ही याला एक वरून अशी प्लेट झाकून ठेवून देऊ शकता. तर मित्रांनो, आता आपलं मॅरिनेट होऊन झालेलं आहे 15 ते 20 मिनटं. तर आपण आता याला बनवायला सुरुवात करूया. तर या ठिकाणी मी तुपाचा वापर केलेला आहे 1-2 चम्मच. तुम्ही तूप, तेल किंवा बटर कशामध्ये पण बनवू शकता, ते ऑप्शनल आहे. तुम्हाला ज्याच्यामध्ये बनवू वाटेल तुम्ही त्यामध्ये ही रेसिपी बनवू शकता. तर तूप जे आहे आपलं चांगलं गरम झालेलं आहे. तर यामध्ये आपण कांदा ॲड केलेला आहे. कांदा जो आहे एक चांगला परतून घ्यायचा आहे, एक सोनेरी रंग येईपर्यंत. कांदा जो आहे आपला चांगला सोनेरी रंगाचा झालेला आहे, कलर चेंज झालेला आहे. आता आपण त्यामध्ये जे कढीपत्ता घेतला होता तो ॲड करणार आहोत. कांदा आणि कढीपत्त्याचा मस्त खमंग वास येतोय. आता आपण यामध्ये मॅरिनेट केलेलं चिकन ॲड करणार आहोत.
आपल्याला जो आहे एक 5 मिनटं जे आहे गॅसचा जो फ्लो आहे तो एकदम फास्टवरती ठेवायचा आहे आणि चिकनला चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे. 5 मिनटं झालेली आहेत. चिकन जे आहे आपलं चांगलं एकदम फ्राय झालेलं आहे. तर आपण या ठिकाणी यामध्ये थोडंसं पाणी ॲड करणार आहोत, जे आपण मिक्सरला वाटून घेतलं होतं आणि मॅरिनेट केलेलं आहे, त्याला चांगलं असं धुवून एक 3 ते 4 चमचे पाणी वापरलेलं आहे आपण. आता आपल्याला आपल्या गॅसचा जो फ्लो आहे तो मीडियम टू स्लोवरती ठेवायचा आहे आणि याला एक 8 ते 10 मिनटं चांगलं होऊ द्यायचं आहे. आता जास्त पाणी याच्यामध्ये ॲड नाही करायचे. कमी प्रमाणातच. चला तर मित्रांनो, आपली ग्रीन चिकन रेसिपी बनवून रेडी आहे. हे बघा, मी आता तुम्हाला हे सर्व करून दाखवतोय. हे बघा, या ठिकाणी आपण बटर रोटी घेतलेली आहे आणि हे आपलं ग्रीन चिकन. तर चला मी आता तुम्हाला सर्व करून दाखवतो. चला तर मी आता तुम्हाला टेस्ट करून दाखवतो आपलं चिकन जे आहे कसं रुचकर बनलेलं आहे. याची टेस्ट पण गरम गरम आहे खूप. एक नंबर बनलेला आहे. तुम्ही पण ट्राय करा, बनवा आणि मला सांगा की तुमची रेसिपी कशी बनली आहे ते. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.